चला तर आज आपण बनवतोय बरेच महिने टिकणारं बहुगुणी असं चटपटीत आवळ्याचं लोणचं. तुम्ही कधी बनवलं नसेल तर करून बघा. यासाठी एक मसाला बनवायचा आहे. जिरं, बडीशेप, पिवळी मोहरी, स्वयंपाकातील मोहरी, यानंतर धणे घालून चांगले भाजून घ्यायचे. 50% भाजल्यानंतर थोडीशी मेथीदाणे घालायचे आणि भाजून घ्यायचे. मसाला पूर्णपणे थंड करायचा आहे. आवळे इथे घेतलेले आहेत. आवळे चांगले धुवून घ्यायचे आणि त्यानंतर एक शिटी काढून घ्यायची. तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा अशा धुवून पुसून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने चिरून घ्यायच्या. यानंतर कोळशाची धुरी द्यायची, त्यावर हिंग घालायचं कोळशावर आणि ज्या बरणीत लोणचं सेट करणार त्याला धुरी देऊन बाजूला ठेवून द्यायची. आवळे सुद्धा मस्त एका शिट्टीमध्ये शिजलेले आहेत, बाजूला काढून थंड करून घ्यायचे. मोहरीचं तेल इथे मी चांगलं धूर निघेपर्यंत गरम करून घेतलं, ते सुद्धा थंड करून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये मिरच्या भाजून घ्यायच्या. यानंतर मिक्सरच्या भांड्यात अख्खे मसाले भाजून ठेवलेले थंड करून घेतलेले घालायचे. हळद घालायचं, काश्मीरी मिरची पावडर, मीठ, सेंदो मीठ घालायचं, हिंग घालून जाडसर पावडर वाटून घ्यायची. यानंतर थंड केलेले आवळे अशा याच्या कळ्या काढून घ्यायच्या. मिक्सिंग बाउलमध्ये आवळे, मिरच्या वाटून घेतलेला मसाला, ओवा, कलोंजी सीड्स आणि गरम करून थंड केलेलं राईचं तेल आहे, मोहरीचं तेल, ते थोडं घालायचं. मिक्स करून बरणीमध्ये भरायचं, उरलेलं तेल घालायचं. बरेच महिने टिकतं, खूपच पौष्टिक आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.